वाघोली येथील युवक गणपती विसर्जना गेला असता नदीत गेला वाहून. शोध घेतल्यानंतर काही वेळात मृत अवस्थेत सापडला. गणपती विसर्जनाला धामणगाव रेल्वे तालुक्यातील वाघोली या गावातील 22 वर्षीय मुलगा हा पाण्यात वाहून गेला व काही वेळाने शोध घेतला असता मृत अवस्थेत सापडल्याची धक्कादायक घटना घडली आहे. गणपती विसर्जनाला सुरुवात झाली असून शासन हे सर्वांना आवर्जून सांगतात की काळजीपूर्वक विसर्जन करावे, मात्र काही तरुण आपल्या जीवाची पर्वा न करता विसर्जनाला गेल्यानंतर कोणत्याही प्रकारचा पाण्याचा अंदाज न येता वाहून जातात. त्यातच धामणगाव रेल्वे तालुक्यातील वाघोली या गावातील 22 वर्षीय करण चव्हाण हा तरुण विसर्जनाला गेला असता पाय घसरल्याने तो नदीत वाहून गेला. धनोडी तालुका आर्वी जिल्हा वर्धा या गावातील नदीपात्रात तो वाहून गेल्यावर शोध घेतला असता काही वेळाने मृत अवस्थेत करण सापडला. करण याचा मृतदेह शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालय धामणगाव रेल्वे येथे आणण्यात आले. कारण याला एक लहान भाऊ आहे व वडील असा त्याचा परिवार आहे. करण याच्या अशा अपघाती मृत्यूने परिसरात दुःखाचे वातावरण पसरले आहे. तरुणांनी अशा प्रकारची जीवितहानी होईल असे कृत्य करणे स्वतःसाठी व परिवारासाठी दुःखद आहे. तरी तरुणांनी याचा विचार करायला पाहिजे. Vidharbha Today News साठी प्रतिनिधी संतोष वाघमारे, धामणगाव रेल्वे.